सध्याच्या काळात सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे अनेक कलाकारांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतो. अनेकदा नेटकरी कलाकारांच्या खाजगी आयुष्याबाबत अयोग्य कमेंट्स करताना दिसतात. काही कलाकार अशा कमेंट्सकडे दुर्लक्ष करतात, तर काही कलाकार ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देतात. ठरलं तर मग या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरीलाही असा अनुभव आला. संयमी आणि शांत स्वभावासाठी ओळखली जाणारी जुई साधारणपणे कधीच रागावलेली दिसत नाही. पण चुकीच्या गोष्टींवर ती शांत न बसता आपली भूमिका स्पष्ट मांडताना दिसते. जुईने एक फोटोशूट केलं होतं आणि त्याचे फोटो तिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले. हे फोटो पाहून एका नेटकऱ्याने तिला वैयक्तिक मेसेज केला. त्या मेसेजचा स्क्रीनशॉट जुईने स्वतःच आपल्या अकाउंटवर शेअर करत संताप व्यक्त केला. त्या मेसेजमध्ये नेटकऱ्याने म्हटलं होतं, जुई लग्न कर, कोणीही असू दे पण कर. टीआरपी कमी आहे, तुमचं मार्केटिंग कमी पडलंय, मेकअप वेगळा, दिसणं वेगळं, मालिकेत मोठ्या असाल पण लग्न नाही, कुटुंब नाही, विचार करा. असे चुकीचे मेसेज तिला पाठवले गेले. यावर प्रतिक्रिया देताना जुई म्हणाली, अशा माणसांची कीव येते, लवकर बरे व्हा, देव तुम्हाला सद्बुद्धी देव. Hashtag sick people, hashtag sick mind. अशा विनाकारण ट्रोल करणाऱ्यांना जुईने अशा प्रकारे सडेतोड उत्तर दिलंय. तर या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.